नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण घर घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचे आहे आणि घरामध्ये जो वास्तुदोष आहे, घरात वास्तुदोष असल्यास तुम्हाला तुमची वास्तू काही संकेत देते का? हे संकेत वेळीच ओळखल्यास तुम्हाला वास्तुदोष दूर करता येत असतो. म्हणून तुम्ही घर घेत असताना त्या घरामध्ये वास्तुदोष कसा आहे हे कसा ओळखावा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, घरात वास्तुदोष असल्यास तुम्हाला तुमची वास्तू काय संकेत देत असते, हे संकेत वेळीच ओळखल्यास तुम्हाला वास्तुदोष दूर करता येतो. घरात वास्तुदोष आहे हे कसं ओळखावं त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घरामध्ये वास्तुदोष असल्यास तुम्हाला तुमची वास्तू काही संकेत देते का? हे संकेत वेळीच ओळखल्यास तुम्हाला वास्तुदोष दूर करता येतात. वास्तुशास्त्रामध्ये कधीकधी आपली जी वास्तू आहे आपल्याला काही संकेत देत असते. हे संकेत ओळखणं वेळीच महत्त्वाचे असते. काही वास्तू आपल्याला त्या वास्तूमध्ये दोष असल्याचे संकेत देत असते. मग हे संकेत नेमके ओळखायचे तरी कसे, हा असा प्रश्न बरेच जणांना पडत असतो. वास्तू देतात या गोष्टीचे संकेत. चला तर जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा आपण जागा घेत असतो किंवा घर घेत असतो किंवा एखादी वास्तू घेत असतो तर त्या वास्तूमध्ये कोणते अडथळे निर्माण होतात किंवा वास्तूमध्ये जो वास्तुदोष आहे तो कसा ओळखायचा आहे हे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. घरातल्या व्यक्तीच्या कामामध्ये एकसारखे अडथळे येत असल्यास समजावं की घरात वास्तुदोष आहे. वास्तुदोषामुळे हातातोंडाशी आलेले कामही पूर्ण होत नसतात. वास्तुशास्त्रानुसार घराची पूर्व दिशा उच्च असेल तर वास्तुदोष तयार होत असतो. वास्तुदोषामुळे कुटुंबातील सदस्याची आर्थिक स्थिती बिघडू लागते, पण या लोकांना पैशाअभावी खूप सामोरे जावे लागते. घराच्या उत्तर दिशेतूनही वास्तुदोष आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. घराच्या उत्तर दिशेला ओटा बांधला नसला तरीही त्याचा परिणाम घरातील सदस्यावर होत असतो. यामुळे घरातील सदस्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो. या दिशेला वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी घरातील पूजास्थानी बुध यंत्राची स्थापना नक्की करावी. घराच्या प्रवेशद्वारावर वीडचायम लावण्याचे वास्तुदोषही दूर होत असतात. घराच्या उत्तर व पूर्व दिशेला वास्तुदोष असल्यास घरातल्या सदस्यांना पोटाशी संबंधित विकारांना नक्की सामोरं जावं लागतं.
म्हणून कुटुंब आणि जे मानसिक स्वस्थ आहे ते चांगलं राहण्याकरिता वास्तुदोष पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. वास्तुदोष पाहिल्याशिवाय किंवा एखादे घर चांगले आहे का नाही ते पाहिल्याशिवाय कधीही घर खरेदी करू नये. अनेक आजारांना घरातील व्यक्तींना सामोरे जावे लागते. पूर्व दिशेला वास्तुदोष असल्यास सूर्ययंत्राचा वापर नक्की करावा. तसं असल्यास जे तुमचा पुढील समोरचा फ्रंटचा दरवाजा आहे, उंबरवटा आहे, त्या दरवाजाला सूर्याचे जे चित्र आहे किंवा सूर्याची जी आकृती असते ती आवर्जून लावावी. घराच्या पश्चिमेकडून वास्तुदोष आढळत असल्यास, घराचा पश्चिम भाग खाली असल्यास वास्तुदोष निर्माण होत असतो. या दोषाचा परिणाम जो आहे तो घरातील लहान मुलांना सहन करावा लागतो. त्यांच्या प्रभावामुळे घरातील मुलांच्या शिक्षणात वारंवार खंड पडत असतो. मुलाची भरभरून प्रगती होत नाही, नोकरीमध्ये बाधा निर्माण होतो. म्हणून तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा पश्चिम दिशेला असला तरी वास्तुदोष तयार होत असतो. घराचा मुख्य दरवाजा पश्चिम दिशेला असेल तर घराची पैशाची खर्च वाढत असतो, कर्ज भरपूर होतं. घराच्या पश्चिम दिशेला वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या पश्चिम दिशेकडील भिंतीवर वरुण यंत्राची स्थापना नक्की करावी. या दिशेला अशोकाचे झाड लावण्याने वास्तुदोषही दूर होत असतात. तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.